महाराष्ट्र बहुजन शिक्षक व कर्मचारी महासंघ सोलापूर शहराध्यक्षपदी संजय कुमार शिवशरण यांची निवड. बहुजन प्रतिपालक, स्वराज्यरक्षक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या तीनशे चौऱ्याण्णव्या जयंतीचे औचित्य साधून संघटनेचे क्रियाशील सभासद असल्या कारणाने व संघटनेविषयी असलेली आत्मीयता, कार्य करण्याची इच्छा, जिद्द, चिकाटी, संघटनेच्या ध्येय धोरणांचा अभ्यास, विद्यार्थी, शिक्षक यांच्या विविध समस्या, शैक्षणिक बाबी यासंबंधी कार्य करण्याची कुवत असल्याने महाराष्ट्र राज्य बहुजन शिक्षक व कर्मचारी महासंघ सोलापूर महासंघाचे प्रदेशाध्यक्ष समाजभूषण अण्णासाहेब भालशंकर सर यांच्या हस्ते नियुक्तीपत्र देऊन संजय कुमार शिवशरण सर यांची महाराष्ट्र बहुजन शिक्षक व कर्मचारी महासंघ सोलापूर शहराध्यक्षपदी निवड करण्यात आली. सदर निवडीच्या प्रारंभी महाराष्ट्र राज्य बहुजन शिक्षक व कर्मचारी महासंघ सोलापूर यांच्या वतीने शिवजयंतीनिमित्त रंगभवन येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास महासंघाचे प्रदेशाध्यक्ष अण्णासाहेब भालशंकर यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून विनम्र अभिवादन करण्यात आले. याप्रसंगी राज्य उपाध्यक्ष रमेश लोखंडे, जिल्हा सरचिटणीस रवी देवकर, जिल्हा खजिनदार दाऊद अत्तार, बार्शी उपाध्यक्ष बाबा सातपुते, राजेंद्र सोरटे, दक्षिण सोलापूर प्रतिनिधी आसिफ कंदलगावकर, यशपाल आकाडे, प्रकाश कांबळे, कदम मॅडम, सैपन नागरे आदींसह संघटनेचे सर्व पदाधिकारी व सभासद उपस्थित होते.